हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. आता सकाळचे 6:30 वाजलेत आणि मी व्हिडिओला सकाळीच सुरुवात केलेली आहे. माझं दिवसभराचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझी आंघोळ वगैरे झाली आणि मी आता किचनमध्ये आले. दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे, त्याचबरोबर शेंगदाणे भाजायला ठेवलेत, कारण यांना नाश्त्याला साबुदाणा खिचडी आणि पिल्लूला टिफिनला असं बनवायचं आहे. त्याचबरोबर यांच्यासाठी भाजीपोळी डब्यासाठी बनवायचे आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि मेन म्हणजे मला केसांना लावायची आहे मेहंदी. तर मी काल केस स्वच्छ धुवून घेतलेत, त्यांना तेल वगैरे काही नाही लावलं, तर ते म्हणजे असे थोडेसे फ्रीजे आहेत, त्यामुळे ते बाहेर निघत आहेत. परंतु असं आज मला केसांना फायनली मेहंदी लावायची आहे. बरेच दिवसापासून लावायची होती. आणि मला एक माझे सबस्क्रायबर ताई आहेत, प्रिया ताई म्हणून, त्यांनी मला इतक्या वेळेस कमेंट केली, म्हणजे मलाच कसं तरी वाटायला लागलं. आता त्यांना यूट्यूबवरती मला असं वाटते सर्च केल्यानंतर हजारो यूट्यूब चॅनल आहेत आणि व्हिडिओ देखील, परंतु त्यांची कमेंट मलाच येत होती. तर म्हटलं त्यांच्यासाठी आज मला फायनली व्हिडिओ बनवायचाच आहे. तर म्हणजे मी मेहंदी कशी भिजवते, तर मेहंदी कशी भिजवते यावरती मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. तर मेहंदी आता मी लावण्याची जी स्टेप बाय स्टेप आहे ना, ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि दिवसभरामध्ये मी काय काय कामं करणार आहे ते देखील मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. पिल्लूला आज शॉर्ट रिसेसला मला पायनॅपल द्यायचं आहे कट करून. तर हे जे काम आहे ना, खरंच खूप मोठं आहे. त्याला मी सांगत होते की संध्याकाळी आपण कट करूया, म्हणजे मी दुपारी करून ठेवल, तो आल्यानंतर खा वगैरे. तर तो म्हणत होता, पप्पा एवढं छान घेऊन देतात, पण तू मम्मी व्यवस्थित करून देत नाही. आता मला असं म्हणल्यावर काही माझ्याकडे पर्यायच नव्हता. सकाळी किती जरी घाई असेल तरी मला आज फायनली ते म्हणजे कट करून त्याला टिफिनला द्यावंच लागणार आहे. तर म्हणजे आणलेलं 2-3 दिवस झाले, त्याच्यामुळं मग ते आणलं तेव्हा थोडंसं कच्चं होतं, आता छान असं पिकलेलं देखील आहे. तर आता मी फायनली त्याला कट करून घेते. म्हणजे कट करण्यासाठी बराच वेळ लागतो आणि खूप सिस्टमॅटिक कट करावं लागतं आहे, नाहीतर मग त्याने ना म्हणजे घशामध्ये चरचर होते. तर मस्त पिकलं आहे, म्हणजे जास्त देखील नाही पिकलेलं आणि कमी देखील नाही, असंच आहे. तर आता जर तुम्हाला काही ट्रिक माहिती असेल कट करण्याची तर मला नक्की सांगा. नेक्स्ट टाईम कधी आणल्यानंतर मी त्या पद्धतीने करेन, परंतु मी तरी याच पद्धतीने कट करते.
आता इथं वरची साईड तर कट करून झालेली. आता हे जे आहेत ना मधले ही लाईन लाईन म्हणजे छिद्र आहे ते कट करावं लागतं, नाही तर कशाला खरखर होते. आणि तेच कट करणं जास्त म्हणजे खूप अवघड आहे असं मला वाटतं. जे पायनॅपलवाले असतात त्यांना छान जमतं, त्यांचा चाकूही वेगळा राहतो, त्याच्यामुळे त्यांना छान जमत असेल. आता मला ज्या पद्धतीने जमतं मी त्या पद्धतीने कट करून घेते. तर थोडंफार उरलेलं त्याचा मी ज्यूस बनवलं. आणि आपल्या चॅनलवरती अननस ज्यूस जी रेसिपी आहे ना ती खूप छान व्हायरल गेलेली आहे. जर तुम्हाला पाहायचं असेल कसा ज्यूस बनवतात तर तो देखील तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर असं थोडंसं दोन्ही साईडने तिरपं तिरपं कट करायचं, म्हणजे ते जे काटेसारखं आहे ना ते निघून जातं. आपल्याला तेवढं व्यवस्थित करता येत नाही, त्याच्यामुळे पायनॅपल बऱ्यापैकी वायाला जातं. परंतु आता ते आणलं त्यांच्याकडून व्यवस्थित करून तर ते आपल्याला लगेचच खावं लागतं. त्यासाठी मग हे थोडंसं कच्चं होतं आणि मार्केटमधून आणलेलं, मेन मार्केटमधून फ्रुट्सच्या, त्याच्यामुळे तिथं काही कट वगैरे करून देत नाहीत. आणि आमच्या पिल्लूला असलं काही खायला खूप आवडतं, ड्रॅगन फ्रूट हे ते बरंच काही काही चालतं त्याचं. भाज्या खात नाही परंतु फ्रुट्स तरी खातो, नशीब ते तरी चांगलं आहे, नाही तर अवघडच आहे. तर आता याच पद्धतीने मी सर्व कट करून घेते. म्हणजे मला लाईन तेवढे पकडता येत नाही, परंतु हळूहळू ट्राय करायचं चालू आहे.
तर इथं मस्त असं पायनॅपल कट करून घेतलं, सर्व बाजूने व्यवस्थित कट केलं. हे थोडं थोडं राहिले ते टिफिनमध्ये कट करायच्या वेळेस थोडंफार आहे ते काढून घेईल. व्यवस्थित असं केलेलं आहे आणि मस्त आकार आला आहे फ्लावर पॉटसारखा. आणि त्याचा हा कचरा, खूप सारा कचरा निघतो, त्याच्यामुळेच मला म्हणजे ह्या गोष्टी आणाव्यासे वाटत नाहीत, परंतु पिल्लूचा खूप हट्ट असतो, त्याच्यामुळे ह्या गोष्टी कराव्या लागतात. तर आता छान असं क्लीन केलं आहे, तर मग माझं एक काम मोठं झालेलं आहे. मला 10-15 मिनिट तर याच्यातच गेले. सकाळचा वेळ खूप जास्त महत्त्वाचा राहतो. ते पहिले तर आता ही छान असं क्लीन करून घेते सर्व आणि त्यानंतर लगेचच खिचडी वगैरे बनवून घेते, कारण मग पटपट असं आवरलं तर सकाळचं म्हणजे गोंधळ होत नाही. कधी कधी खूप एखाद दोन मिनिट लेट झालं तर मग पटपट असं जावं लागतं, फास्ट बस येते की काय यासाठी. इथं शेंगदाणे आणि थोड्याशा म्हणजे 2 मिरच्या टाकून छान असं वाटून घेतलं आहे, म्हणजे बारीकसरच वाटलेलं आहे, जास्त मोठं देखील नाही. इथं तूप गरम करण्यासाठी ठेवलं आहे, कारण छोट्या भांड्यातलं तूप संपलेलं होतं. साबुदाणा रात्रीच भिजत टाकल्यामुळं खूप छान असा भिजलेला आहे आणि जेव्हा मला खिचडी करायची असते त्यावेळेस मी रात्रीच भिजत टाकते, जेणेकरून तो छान भिजला जातो आणि मग खिचडी देखील मस्त बनते, अगदी मऊसूद अशी. स्वयंपाक करता करता या ज्या काही गोष्टी संपलेल्या आहेत त्या देखील लगेचच काढून घेतल्या, म्हणजे पहिले तर स्वच्छ केलेल्या असतात, त्याच्यामुळे मग व्यवस्थित ठेवून दिलं की मग आपल्याला पाहिजे त्या वेळेला ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व मिळून जातात. तर इथं आता तुपाचं भांडं मी छान असं स्वच्छ करून ठेवलेलं होतं, परंतु काल काही तुपाचा वापर म्हणजे या भांड्यातून झाला नाही, त्याच्यामुळे ते तसंच राहून गेलं. तर आता खिचडीसाठी लागणार होतं तर मग पटकन असं मी घेतलेलं आहे आणि आता लगेचच भरून देखील घेतलेलं आहे. बरणीमध्ये संपलेल्या गोष्टी आपल्याला ऑलरेडी माहिती असतात आणि डब्यातून जर काही घ्यायचं असेल तर त्यावेळेस त्या देखील काढल्या जातात. तर लापशीचा भरडा माझा कालच संपलेला होता, कारण काल लापशी बनवली होती, तर बरणी स्वच्छ करून ठेवलेली होती, तर लगेचच आता ते देखील भरून घेतलं, कारण मग तसंच जर राहिलं तर राहून जातं आणि आपल्याला असं वाटतं की आपल्याकडं तो भरडाच नाही, मग आपण लापशीही करत नाही आणि आहे तेही खराब होऊन जातं. त्यासाठी वेळच्या वेळी पाहिलं पाहिजे. तर इथं पिलूचा टिफिन छान असा रेडी करून ठेवला आहे. इथं थंड होण्यासाठी साबुदाणा खिचडी, पायनॅपल कट करून घेतले आणि स्पून वगैरे लावून ठेवलेत, कारण आहे ना मग पुन्हा लई माझी घाई होणार आहे आज, कारण मला त्याचा ड्रेस देखील प्रेस करायचा बाकी आहे. तर आता मी पटपट आवरते. या दोघांचे टिफिन वगैरे झाले, त्यानंतर दोघंही गेले आणि मग मला आज दळण करायचं होतं, दळणाचा डब्बा देखील घासून काढायचा होता. तर पहिले तर भांड्यांमधलं खरकटं काढून घेतलं, जे काही हाताने धुवायचे कपडे होते ते स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर मशीन लावून दिलं, कारण पटपट अशी कामं आवरायची होती. सकाळी जर कामाचा गोंधळ झाला तर पूर्ण दिवसभर माझा म्हणजे खरोखर कामाचा गोंधळच होऊन जातो. हॉलमधली डस्टिंग वगैरे पहिलीच मी करून घेतली होती आणि त्यानंतर म्हटलं आपण पटकन असं काम आवरून घेऊया. मेन म्हणजे भांडी जी आहेत ना ती जर झाली तरच म्हणजे थोडंसं बरं वाटतंय. आज मला लावायची होती मेहंदी आणि वातावरण थोडंसं म्हणजे ढगाळच होतं, तेवढं म्हणजे उष्ण वगैरे काहीच नव्हतं. तर आता फायनली भिजवली होती तर लावून तर घ्यावीच लागणार होती. आता घरातली सर्व कामं आवरल्यानंतर मी गॅलरीमध्ये बसणार होती. पाठीमागच्या वेळेस मी उभं राहून लावली, परंतु किचनमध्ये ना थोडेसे डाग वगैरे पडलेले होते आणि ते बरेच दिवस जात नाही, त्याच्यामुळं म्हटलं आपण डायरेक्ट आता गॅलरीमध्ये बसून लावूया. मोठा आरसा घेऊन आले, तर तो पायपुसणीवरती ठेवला, थोडंसं पाणी घेऊन आले होते कारण ती घट्ट होती. एखाद दोन चमचे पाणी टाकलं आणि त्यानंतर व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. त्याचबरोबर एक टॉवेल देखील घेतलेला होता. तसाही गाऊन मी जुनाच घातलेला होता, परंतु डाग वगैरे पडायला नको यासाठी पहिले तर केसातील गुंता काढून घेतला आणि वरती जुडा बांधायचा आहे. तसं तर माझे केस जास्त लांब नाहीत त्यामुळं मला ते शक्य होतं, परंतु ज्यांचे लांब केस असतील त्यांना सहजासहजी तो जुडा बांधता येणार नाही, कारण केस जर लांब असतील तर कोणाची तरी मदत घ्यावी लागते. माझे अगदी छोटे देखील नाहीत आणि मोठे देखील नाहीत, मध्यम स्वरूपाचे आहेत, त्यामुळे म्हणजे मी तरी माझी माझी मेहंदी लावू शकते. तशीही मी बरेच दिवस माझ्या मैत्रिणीकडून वगैरे लावायची, परंतु मला ते कोणी आपल्याला काहीतरी कारण सांगतं आहे, टाळाटाळ करते, त्या गोष्टी बिलकुल आवडत नाही. त्याच्यामुळं म्हणजे पहिली तर सुरुवातीला माझी माझी स्वतःचीच लावायची, मला सवय होती, परंतु मध्यंतरी म्हणजे सवय मोडली. तर एखाद्या कामाची जर आपली सवय मोडली तर मग आपण कोणावरती तरी अवलंबून राहायचं, त्यांनी आपल्याला टाळाटाळ करायची किंवा त्यांच्या सोयीनुसार म्हणजे जेव्हा हवं आहे तेव्हा यायचं, मला नाही ते गोष्टी आवडत. त्याच्यामुळं म्हटलं आपल्याला जशी लावता येते त्याच पद्धतीने आपण लावून घ्यायची. आणि इथं मी आता मेहंदी लावायला सुरुवात केलेली आहे. केस छान स्वच्छ धुवून घेतले, गुंता देखील काढून घेतलेला आहे. आणि मेहंदी लावायची असेल तर 1-2 दिवस आपण तेल आधीच लावायचं नाही, कारण केस पूर्णपणे असे म्हणजे स्मूथ पाहिजे. जर तेलकट वगैरे असतील तर केसांना छान असा कलर येत नाही. एक एक करून बट घ्यायची आणि त्याने छान असं आपण इथं मेहंदी लावून घ्यायची आहे. तर आता हा मेहंदी लावण्याचा जो व्हिडिओ आहे ना तो खरोखर खूप मोठा होणार आहे, परंतु फायनली मी आज तो बनवायचा निर्णय घेतला. आता मला तो एडिट करताना बराच वेळ जाणार आहे, परंतु एक एक बट करून आता मी म्हणजे सुरुवातीला मुळाच्या साईडने लावून घ्यायची. जर तुमचे केस वगैरे पिकलेले असतील तर व्यवस्थित लावून घ्यायचे, नाहीतर मग एखादा केस तसाच राहिला तर ते दिसायला व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे थोडे थोडे केस घ्यायचे आणि छान अशी मेहंदी लावून घ्यायची. आणि आपण स्वतःच मेहंदी लावणार आहोत ना, त्यामुळे मेहंदी थोडीशी घट्टच ठेवायची, जेणेकरून काय होतं आहे की ती मेहंदी लावल्यानंतर खाली वगैरे येत नाही. आणि तसंही मला खाली वगैरे मेहंदी आली ना तर ते सहनच होत नाही, म्हणजे चिडचिड होऊन जाते. तसंही मेहंदी लावल्यानंतर आपलं डोकं बऱ्यापैकी जड पडतं, थोडंसं शांत वाटतं. म्हणजे सुरुवातीला थंड थंड वाटतं, परंतु पुन्हा मग असं ओझं ठेवल्यासारखं आपल्याला वाटतं. त्याच्यामुळं मग आपण आपल्या केसांना किती वेळ ठेवायची ते आपल्यावरती आहे. कमीत कमी 2 तास ठेवा, जास्तीत जास्त तुम्ही 3-3.5 तास देखील ठेवू शकता. मी काही एवढा वेळ ठेवणार नाही, कारण वातावरण देखील बऱ्यापैकी ढगाळ आहे, म्हणजे पाऊस वगैरे येऊ शकतो. पावसाचं काही म्हणजे हे नाही, परंतु वातावरण थंड असल्यामुळं मग उगाचच आपल्याला काही त्रास व्हायला नको, डोकेदुखी किंवा सर्दी वगैरे. यासाठी मी 2-2.5 तास ठेवल आणि त्यानंतर छान असे केस धुवून घेईल. तर इथं आता माझं एवढं मन लावून काम चालू आहे. तर म्हणजे व्हिडिओकडं पाहून मी तो म्हणजे मेहंदी लावायचं काम नाही चालू, मी आरशात पाहते, त्यामुळे ते तुम्हाला फक्त डोकंच दिसत आहे माझं. आणि स्टँडला वगैरे काही मोबाईल लावलेला नाही, मी फक्त गॅलरीचे जे ग्रिल आहे ना वरती तिथं ठेवलेलं आहे आणि व्यवस्थित असं मी लावून घेते. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की मी एक एक बट घेत आहे, सेपरेट करत आहे आणि सुरुवातीला मुळांना लावते आणि त्यानंतर पुढं जे केस लेंथ आहे केसांची त्याला व्यवस्थित लावून घेते. तर मी जी मेहंदी लावते ती आयुर्वेदिक मेहंदी आहे, बरेच दिवसापासून लावते आणि मला खूप छान त्याचा रिझल्ट जाणवला. म्हणजे पहिल्यांदा मी वापरली त्यानंतर मला खरंच खूप माझे केस म्हणजे असे स्मूथ झालेले जाणवत होते, तेव्हापासून मी तीच मेहंदी म्हणजे वापरते. तर ही जी मेहंदी आहे ती मी गावाकडूनच आणते, जामखेडला गेल्यानंतर मी घेऊन येत असते जास्तीचे पाऊच वगैरे आणि आपला स्टॉक करून ठेवायचा, जेव्हा आपल्याला लागते त्यावेळेस ती हे करायची. आता इथंही भेटत असेल पण असं म्हणजे भेटती का नाही या आशेवरती नाही राहायचं. मी सुरुवातीला देखील जामखेडवरूनच आणली, 1-2 वेळेस माझ्याकडची संपलेली आणि म्हणजे ऐनवेळी आपल्याला ती मेहंदी भेटत नाही. एकतर आपल्याला त्या केसांना म्हणजे त्याच मेहंदीची सवय झालेली असते किंवा मग म्हणजे आपल्यालाही सवय एखाद्या गोष्टीची झाली तर दुसरी गोष्ट वापरायला जरा म्हणजे थोडंसं जीवावरती येतं. त्यामुळे मी जामखेडवरूनच ही गणपती छाप मेहंदी आणते आणि ही पूर्णपणे आयुर्वेदिक आहे.
याऐवजी तुम्ही नुपूर वापरू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलीही मेहंदी वापरू शकता. परंतु भिजवण्याची जी डिटेलमध्ये म्हणजे प्रोसेस आहे ती मी ऑलरेडी शेअर केलेली आहे. परंतु आत्ता देखील मी थोडंसं सांगून देते की मी साधारणतः 1.5 ग्लास पाणी घेतलेलं होतं, पिण्याचं पाणी. त्यामध्ये 2 चमचे चहा पावडर टाकली, 5-6 लवंग टाकल्या. त्यामध्ये मी रात्री तर थोडंसं आलं देखील टाकलेलं होतं आणि मेथीदाणे टाकून छान असं ते 10-15 मिनिट उकळी आल्यानंतर कमी गॅसवरती व्यवस्थित ते पाणी उकळून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपण त्यामध्ये जे घटक वापरलेले आहेत त्याचा अर्क व्यवस्थित त्या पाण्यामध्ये उतरतो. आणि ते पाणी थंड झाल्यानंतर मी गणपती छाप मेहंदीचे पाऊच मला वाटते 4 घेतलेले होते, कारण माझ्या केसांना 4 लागतात. ते जरी थोडेसे दिसत असतील, लांब वगैरे नसतील, परंतु त्याला मेहंदी बऱ्यापैकी लागतेच. 4 पाऊच घेतले आणि त्यामध्ये मी थोडंसं ॲलोवेरा जेल टाकलं. जर तुमच्याकडे फ्रेश ॲलोवेरा असेल तर तुम्ही ती देखील वापरू शकता, परंतु माझ्याकडं माझ्या ॲलोवेराचं झाड खराब झालं आहे, त्यामुळे मी ॲलोवेरा जेल पतंजलीचं वापरते. ते टाकलं. त्यानंतर ते पाणी थंड झाल्यानंतर त्यामध्ये छान अशी मेहंदी व्यवस्थित भिजवून घेतली आणि 1.5 लिंबू टाकलं, म्हणजे 1-2 तुम्ही लिंबू टाकू शकता. लिंबामुळे काय होते, आपल्या केसामध्ये जो काही कोंडा वगैरे होतो किंवा जर झालेला असेल तर तो निघून जातो. तुम्ही लिंबाऐवजी दही देखील वापरू शकता, परंतु माझ्याकडे दही वगैरे काही नाही, लिंबू होतं तर मी लिंबू टाकून घेतलेलं आणि छान अशी भिजवून ठेवली. आणि सकाळी मग तुम्हाला तर दाखवलंच, 1-2 चमचे पाणी टाकून मी आता मिक्स करून लावायला सुरुवात केलेली आहे. हात माझे पूर्णपणे लाल झालेले आहेत, म्हणजे केसांना कलर देखील खूप छान येणार आहे. पूर्णपणे नॅचरली पद्धतीने आपण ही मेहंदी भिजवतोय, त्यामुळे मग कलर वगैरे येऊ शकतो. अगदी छान असा केसांना कलर येतो, कारण माझा अनुभव आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मेहंदी वापरू शकता. मी पहिले तर गणपती छाप वापरण्या अगोदर, म्हणजे आम्ही पेठला राहायचो त्यावेळेस मी शहनाज वापरायचे, परंतु नंतर पहिली सुरुवातीला शहनाज देखील छान भेटायची, पण नंतर ती अशी थोडीशी जाडसर, म्हणजे अशी त्याचा थोडा थोडा चुरा पडल्यासारखी जाणवायची लावतानाच. तेव्हापासून म्हणजे त्या मेहंदीमध्ये रस जाणवत नव्हता. मग त्यानंतर मी 1-2 वेळेस निशा, ब्राऊन निशा राहते ती लावली, परंतु त्याने खूपच जास्त ब्राऊन व्हायचे केस. आणि कसं म्हणजे जेव्हापासून मी यूट्यूबच्या सानिध्यात आले तेव्हापासून मला असं समजलं की त्यामध्ये केमिकल्स भरपूर असतात. तेव्हापासून मग मी निशा मेहंदी लावायची बंद केली. त्यानंतर 1-2 वेळेस पतंजलीची वापरली. त्यानंतर नाशिकचे जे कोणी असतील ताई त्यांना माहिती असेल, दगडू तेलीची देखील छान आहे, ती वापरली. परंतु माझ्याकडून दगडू तेली आणि पतंजलीची मिक्स अशी लावण्यात आली होती, तर माझ्या केसांना थोडासा प्रॉब्लेम आलेला. तेव्हापासून मी त्या मेहंदी लावायच्याच बंद करून टाकल्या. त्यानंतर मी डायरेक्ट गणपती छाप मेहंदी लावायला चालू केलेली आहे, तर आजपर्यंत मी तीच वापरत आहे. म्हणजे जवळपास 5-6 वर्षापासून हीच मेहंदी वापरते आणि छान आहे. मला वाटतं एक पाऊच फक्त 15 रुपयांना आहे. 4 पाऊच लावले की 2 महिने तरी काही टेन्शन नाही. तसं तर मेहंदी मला असं वाटतं की 1-1.5 महिन्यातून लावायला पाहिजे, परंतु माझ्याच्याने तेवढं होत नाही. आता मी लावली एप्रिलमध्ये आणि आत्ता जुलै आहे, तर म्हणजे 3 महिने तरी कन्फर्म झालेले आहेत, 3-4 महिने. तर म्हणजे एवढ्या अंतराने मी लावते. परंतु जर तुम्ही 1-1.5 महिन्याला मेहंदी लावून घेतली तर खरंच म्हणजे मेहंदी लावल्यामुळे केसांचा जो पोत आहे ना तो छान होतो, केसांना शाईन राहते. त्याचबरोबर तुमचे केस स्मूथ आणि सिल्की देखील होतात. आणि मेन म्हणजे स्मूथ सिल्की केस राहण्याचं कारण म्हणजे मेहंदीमध्ये आपण कुठले घटक ॲड करतो यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. तर इथं छान असं शंकराची म्हणजे शंकराच्या डोक्यावरती जशा पद्धतीने जुडा आहे तसाच बनत चाललेला आहे. थोडासा मोठा झालेला, परंतु या इथं आता माझं चाललेलं आहे की एक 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 करत लावून घ्यायचं. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर फायनली इथं माझी मेहंदी लावून झालेली आहे आणि जे काही समोरचे थोडे थोडे बेबी हेअर आहेत त्याला देखील छान व्यवस्थित लावून घेते. आणि जर कानाला वगैरे काही लागली तरी ती काही तेवढी रंगत नाही आणि धुतल्यानंतर ती व्यवस्थित निघून जाते, कारण माझा स्किन टोन जो आहे तो थोडासा सावळा आहे, त्यामुळे त्याला काही कलर वगैरे येत नाही. आता जे आहे ते आहे, तुम्हाला सांगायला काय हरकत आहे. आणि तुम्हालाही दिसतं की माणूस सावळा असेल तर तो सावळाच दिसणार आहे. त्याच्यामुळे माझ्या कानांना वगैरे भरपूर लागली तरी मी काही टेन्शन घेत नाही, कारण त्याचा कलर वगैरे काही तेवढा येत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता पूर्णपणे माझं डोकं मी मस्त सारवून घेतलं आहे असं जाणवतं आहे. म्हणजे पूर्ण मेहंदी मी केसांना लावूनच घेतलेली आहे. जे 4 पाऊच होते ते सर्वच लावून घेतलेत आणि अगदी छान अशी लागलेली आहे. मस्त मी म्हणजे तुम्हाला थंब करून दाखवलं की छान अशी लागलेली आहे. तर इथं आता कानांना वगैरे थोडीफार लागलेली आहे, ती पुसून घ्यायची, त्याने काही कलर वगैरे येत नाही. आता तुम्हाला पहिले देखील सांगितलं की आपला स्किन टोन जर एकदमच ब्राईट असेल तर नक्कीच तुमचे कान लाल होऊ शकतात, परंतु माझा सावळा रंग आहे त्यामुळे काही कलर वगैरे येत नाही, आला तरी तो काही जास्त काय टिकत नाही, निघून जातो. तर फक्त म्हणजे पिलूला घ्यायला वगैरे जायचे, अगदीच विचित्र दिसायला नको यासाठी थोडंसं पुसून घेतलं आणि एका नॅपकिन जवळ ठेवायचं, जेणेकरून आपल्या केसातून जी मेहंदी आहे म्हणजे गळणार तर नाही, कारण पूर्णपणे व्यवस्थित ती भिजवताना मी तेवढी काळजी घेतलेली आहे, नाहीतर माझी चिडचिड होऊन जाते. त्यासाठी मग अशी थोडीशी मीडियमच थिक पद्धतीनेच बनवून घेतलेली आहे. आणि समोरचे जे केस आहेत त्याला देखील आता व्यवस्थित करून घेत आहे. आरशात पाहून म्हणजे लावली मेहंदी ना खरंच खूप छान लागते. पाठीमागच्या वेळेस मी मोबाईलमध्येच पाहून लावलेली होती. तर थोडेसे जे समोरचे केस आहेत ते मला असं नंतर जाणवलं की आपण थोडंसं व्यवस्थित लावायला पाहिजे होतं. तर अगदी छान अशी या इथं मेहंदी लावून घेतलेली आहे आणि माझं मोठं एक काम एका सबस्क्रायबरमुळं झालेलं आहे. आता मला मेहंदी आत्ताच लावायची नव्हती, परंतु त्यांची वारंवार कमेंट्स येत होती, त्यामुळे मी लावून घेतली. आणि आज मला एंट्री बेडरूममध्ये नव्हती. मी जर बेडरूममध्ये गेले आणि एखादा टिपका जर बेडवरती पडला, म्हणजे बेडशीट वगैरे आहे ना व्हाईट आहे, त्यामुळे तिकडे जायलाच नको, यासाठी मी हॉलमध्येच बसून घेतलं. आणि अहोंनी सुट्टीची यादी पाठवलेली होती, तर ते काम करून घेतलं. कारण सुट्टीची यादी जर असेल आणि ते व्यवस्थित लिहिलेलं असेल तर म्हणजे सर्वांना सर्व काही माहिती असतं. म्हणजे पहिल्यापासून मला सवय आहे आणि ती त्यांनी मला पाठीमागं पाठवलेली यादी, परंतु मी विसरून गेले आणि मग त्यांनी आज पाठवली, तर मी फायनली ते काम लगेच कंप्लीट केलं. आणि सध्या मला थोडंसं आहे ना म्हणजे विसराळूपणाचा माझा कळस झाला आहे की एखादी गोष्ट लगेच नाही केली तर ते विसरून जाते. त्यानंतर हॉलमध्येच बसले, माझी व्हिडिओची जी काही तयारी होती ती करून घेतली आणि जेवण केल्यानंतर मला खरोखर खूप जास्त झोप येत होती.
2.5 ते 2.75 तास मी केसामध्ये मेहंदी ठेवली आणि त्यानंतर आता स्वच्छ धुवून घेतली. आता सध्या ऊन नाही त्याच्यामुळं कलर दिसत नाही, परंतु मस्त असा आलेला आहे, छान झालेले आहेत केस. आता मी केस धुतलेत, कारण पिलू येण्या अगोदर म्हणजे केस वगैरे धुतले तर बरं, कारण त्याला म्हणजे थोडंसं त्या मेहंदीचा वास वगैरे येतो असं त्याचं चालू असतं, त्याच्यामुळं मग मी आता धुवून घेतलेत. आणि ऊन देखील नाही, त्यामुळं म्हटलं उगाच सर्दी वगैरे व्हायचं टेन्शन, कारण काल थोडंफार ऊन होतं, म्हणजे असं दमट वातावरण होतं ना, आज एकदम असं थंड वातावरण आहे. त्याच्यामुळं मग मी साधारणतः 2.5 ते 2.75 तास ठेवली केसामध्ये. तुम्ही 2 तास ठेवली तरी चालेल किंवा तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही जास्त देखील ठेवू शकता. फक्त जास्त केस ड्राय होऊ द्यायचे नाही, नाहीतर मग समोरचे केस एकदमच असे म्हणजे वेगळेच होऊन जातात, ड्राय होऊन जातात. त्याच्यामुळं मग तुम्ही हेअर कॅप घालू शकता किंवा नसेल तर प्लॅस्टिकची एखादी बॅग घालायची, जेणेकरून मग ती मेहंदी सुकत नाही आणि कलर देखील छान येतो. आता मस्त असे झालेले आहेत माझे केस. तर आता संध्याकाळी याला मस्त तेल वगैरे लावून घ्यायचं. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. आज दिवसभर बेडरूमच्या खिडक्या ओपन ठेवल्या, तर तुम्हाला दिसते का नाही काय माहीत नाही, परंतु इथं पहा तुम्ही गॅसच्या शेगडीवरती अगदी बारीक बारीक अशी धूळ जमा झाली. म्हणजे फक्त मला असं वाटतं 4-5 दिवसापासून पाऊस नाही तर लगेचच धूळ म्हणजे उडायला सुरुवात झालेली आहे. तर पिल्लूला आता इथं कॉर्नफ्लेक्स तळून खायचेत, भाजीपोळी खायचा मूड नाही. आणि इथं मी डाळ तांदूळ भिजत टाकले, कारण मला उद्या नाश्त्यासाठी आप्पे बनवायचे आहेत, तर त्यासाठी इथं सर्व जेवण वगैरे आहे, परंतु पिल्लूला खायचं नाही. तर आता त्याच्यासाठी इथं मी कॉर्नफ्लेक्स तळून घेते. आता सर्वच तळून घेते म्हणजे टेन्शनच नाही. एकदा संपले की मग जे होते ते सर्व मी आता कॉर्नफ्लेक्स तळून घेतलेत आणि पिल्लूला आता खायला देते. त्याचबरोबर माझे देखील लगेचच कामं करून घेते, कारण नंतर पिल्लूचा क्लास असतो आणि मोबाईल मला मग भेटणार नाही. तर मी आता माझ्या केसांना तेल लावून घेणार आहे. तर पाठीमागं मी जे तेल बनवलेलं आहे ते एवढं राहिलेलं आहे. तर या इथं मी प्लॅस्टिकच्या बॉटलमध्येच ठेवलं आहे. काचेच्या ज्या बॉटल आहेत ना त्या पूर्ण म्हणजे
त्याच्यामध्ये साहित्य ठेवलेलं आहे, म्हणजे पूर्णच पॅक आहेत, एकही रिकामी नव्हती म्हणून ही रिकामी होती तर याच्यामध्ये ठेवलं आहे मी. तर आता याच्यामध्ये मी तेल ओतून घेते. इथं वाटीमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. थोडंसं हलकंसं कोमट करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या डोक्याला देखील थोडंसं शांत वाटतंय आणि छान अशी मसाज करून घ्यायची. त्यामध्ये एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल टाकणार आहे मी. म्हणजे प्रत्येक वेळेस मी जेव्हा हेड मसाज करते, मला छान वेळ असतो त्यावेळेस, म्हणजे व्यवस्थितरित्या जेव्हा मला तेल लावायचं असतं त्यावेळेस मी व्हिटॅमिन ईची कॅप्सूल टाकते, जेणेकरून केसांचे जे काही प्रॉब्लेम आहेत, केस गळती, केसातील कोंडा या ज्या समस्या आहेत त्या म्हणजे संपुष्टात येतात. यासाठी एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल यामध्ये टाकून घ्यायची आहे. तेल छान असं गरम आहे, थोडंसं कोमट, आणि आता मी छान असं तेल सर्व म्हणजे भांगोभांग लावून घेणार आहे. आणि मग पिल्लूचा टाईम झाला तर मोबाईल देऊन छान अशी मसाज करून घेईल. पण मी तेल लावताना असं लावते, आठवड्यातून एकदा तरी या पद्धतीने लावण्याचा मी प्रयत्न करते, जेव्हापासून हे तेल बनवले तेव्हापासून. नाहीतर पहिले मी तेल वगैरे खूप कमी लावायचे आणि त्याच्यामुळे केसांचे प्रॉब्लेम बऱ्यापैकी वाढलेले होते. परंतु आता म्हणजे छान झालेत केस देखील, केसांची वाढ देखील झालेली आहे आणि केस गळती बऱ्यापैकी कमी झाली. आणि कोमट तेल लावल्यामुळं काय होतंय, म्हणजे छान असं डोक्याला शांत वाटतंय. आणि आपण जास्तीचं तेल लावलं तर मसाज करतो, त्यामुळं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते व्यवस्थित होतं, त्याच्यामुळं केस गळती कमी होते, त्याचबरोबर केसांचे जे मुळं आहेत ते मजबूत होतात. आणि मेहंदी लावल्यानंतरही ना थोडासा तो म्हणजे असा एक थोडा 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 कचरा पडतच राहतोय, त्याच्यामुळं थोडंसं जास्त तेल लावून घ्यायचं आणि छान अशी मसाज करायची. अगदी खसखस देखील नाही म्हणजे घासवायची, फक्त थोडंसं असं हलक्या हाताने मसाज करून घ्यायची, जेणेकरून झोप देखील शांत येते. या पद्धतीने तेल आठवड्यातून 2 वेळेस लावायला पाहिजे. तसं माझ्याच्याने होत नाही, मी एकदाच ट्राय करते, थोडंफार लावून घेत असते, पण घाईघाईतच होतं ते सर्व. पण निवांत असं 2 वेळेस जर तेल लावलं तर आणखीन केसांना छान फरक जाणवेल, कारण तेल खूपच इफेक्टिव्ह आहे. आणि त्याचा सुगंध देखील खूप मस्त येतो. आणि मेन म्हणजे केस उद्या खूप छान असे सॉफ्ट होतात. त्याच्यामध्ये जे काही आपण नैसर्गिक घटक वापरलेत त्याच्यामुळं केसांची मजबूती वाढते. आता म्हणजे थोडंसंच राहिले, आता जेव्हा मी गावाला जाईल त्यावेळेस मला असं वाटतंय जास्वंदीची फुलं वगैरे बऱ्यापैकी घेऊन येईल, किंवा मग गावाला असतानाच तेल बनवल, कारण माझ्या म्हणजे सासरी पण आणि माहेरी पण दोन्ही घरी जास्वंदीचं झाड आहे, त्याच्यामुळे बघूया आता वेळ असेल तर नक्कीच मी तेल वगैरे बनवाल. आता तर मस्त असं मी आता तेल लावून घेते, फक्त ही बोटांनी मसाज करून घ्यायची.
तर मुळांची मसाज करून घ्यायची आणि त्यानंतर इकडच्या शेंड्यांच्या साईडला लावायचे आहेत. सुरुवातीला म्हणजे डोक्याला मसाज करायची, अगदी मुळाशी छान असं तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर इकडं शेंड्यांना देखील लावून घ्यायचं आहे. ज्या दिवशी आपण मेहंदी लावतो त्या दिवशी तेल लावलं ना, खूप जास्त तेल आपल्या डोक्यामध्ये शोषलं जातं, कारण मेहंदी असते आणि केस थोडेसे रफ असतात आणि तेल लावून ठेवलं तर केस देखील छान मऊ सॉफ्ट होतात. यासाठी आज मी भरपूर लावून घेतलंय तेल, छान असं डोक्याला चंपी करून घेतलेली आहे. आणि खाली आता म्हणजे कितीही आपण केस स्वच्छ धुतले तरी त्याच्यातून थोडी थोडी थोडीफार राहतेच केसामध्ये आणि ती अशी पूर्ण घरभर पडलेली असते. जेव्हा आता उद्या छान अशी फरशी पूर्णपणे क्लीन होत नाही तोपर्यंत ते छान वाटणारच नाही. तर छान असं मी तेल लावून घेतलंय. असं वाटते की आत्ता मी केस धुतले एवढे ओले ओले झाल्यासारखं झालंय, भरपूर लावलंय तेल. तर तेल लावल्यानंतर कधीच केस विंचरायचे नाही, तसेच ठेवायचे. तर इथं आता मी वरती बांधून ठेवणार आहे केस आणि माझी घरातली कामं आवरणार आहे. आता पिल्लूला मोबाईल द्यावा लागेल, तर तोपर्यंत माझं हे तर काम झालेलं आहे. छान अशी केसांची मसाज झाली, मस्त अशी आता ते छान सेट होतील.
आता संध्याकाळची कामं, भांडी लावायची, कपड्यांच्या घड्या घालून ठेवायच्या, त्याचबरोबर झाडू वगैरे मारून घ्यायचा. म्हणजे ही जी कामं आहेत ना ती म्हणजे आज दिवसभर माझी चाललेली आहेत. दळण हे ते, आणि आमचं दळण जे आहे ना ते थोडंसं म्हणजे त्यामध्ये जास्त कचरा आहे, त्याच्यामुळं मला आज म्हणजे जास्तच कामं लागलेली होती. पूर्ण दिवस म्हणजे एक मिनिटसुद्धा मी आज बसलेली नाही, म्हणजे कंटिन्यू माझी कामं चालूच होती. स्वयंपाकाला सुरुवात केली आणि गॅसचं बटनच माझ्या हातात आलं. मला तर खूप जास्त टेन्शन आलेलं होतं. त्यानंतर यांनी सगळं व्यवस्थित करून दिलं. मग स्वयंपाक वगैरे झाला, जेवणं झाली, रात्रीची किचन क्लिनिंग करून घेतली. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.